राजकीय, सामाजिक, आध्यात्मिक, शैक्षणिक, शेतीविषयक बातम्यांसाठी Adarsh Bharat Majha, सदैव न्याय हक्कासाठी आपल्यासोबत.
सामाजिक क्षेत्रात काम करणारा मी एक छोटासा कार्यकर्ता आहे. सातत्याने बावीस वर्ष जनसेवेसाठी मला काही करता येईल का हा विचार मनात घेऊन मी माझ्या कामाचा वसा घेऊन पुढे चाललेलो आहे. आणि त्यामुळे वाढदिवस हा काही त्यातला वेगळा विषय नाही, तर वाढदिवस म्हणजे अजून चांगल्या अर्थानं सामाजिक उपक्रम कसे करता येतील आणि हा वाढदिवस जनसेवेसाठीच कसा उपयोगी आणता येईल हा विचार सातत्याने माझ्या मनात असतो. आणि त्यामुळे नेहमीच आपला वाढदिवस हा समाजाच्या प्रत्येक घटकाबरोबर साजरा व्हावा, त्या माध्यमातून आमच्या माता भगिनींना आम्हाला काहीतरी सेवा रूपानं देता यावं, आमच्या युवा बांधवांना ताकद देता यावी, कुठेतरी गोर गरीब गरजूंच्या उपयोगी पडता यावं, हाच विषय सातत्याने आपण करत असतो. आणि त्यामुळे यावर्षी सुद्धा अशाच पद्धतीनं अनेक सामाजिक उपक्रम पनवेलच्या भागांमध्ये आपले कार्यकर्ते त्या ठिकाणी साकारणार आहेत. त्या सगळ्या उपक्रमांचा मी त्या दिवशी भाग होईन, त्याच्यामध्ये सहभागी होईन. राज्यभरामध्ये ज्यांनी मला भरभरून प्रेम दिलं असे सगळेच हितचिंतक कार्यकर्ते हे सामाजिक उपक्रम त्या दिवशी साकारत असतात. युवा मोर्चा प्रदेशाध्यक्ष असल्यापासून किंवा त्याही पूर्वीपासून त्या ठिकाणी वाढदिवस हा सामाजिक उपक्रमाच्या माध्यमातून ते साजरा करतच असतात. आणि त्यामुळे त्यामध्ये कुठेतरी मनाला अजून आनंद प्राप्त होतो की पनवेलमध्ये तर आपण सामाजिक उपक्रम साकारतोच आहे, पण कुठेतरी राज्यात सुद्धा त्याचा एक विषय खारीच्या वाट्याच्या रूपानं साकारला जातोय, तोही मनाला एक आनंद देणारा विषय असतो. आणि त्यामुळे बारा तारखेचा विषय हा स्पष्ट आहे की दिवसभर सामाजिक उपक्रमांमध्ये सहभाग आणि मग जे हितचिंतक भेटीगाठीसाठी येत असतात त्यांना कुठेतरी भेटता यावं, त्यांच्याशी गप्पा व्हाव्या, त्यांच्याशी मनमोकळा संवाद व्हावा. हा दिवस असा असतो की अनेक दिवस भेटले नाही तीही मंडळी या निमित्तानं भेटतात. आणि त्यामुळे संध्याकाळी चार वाजल्यानंतर पूर्ण वेळ पनवेल पनवेलमधल्या आपल्या जनसेवा कार्यालयामध्ये मी उपलब्ध राहणार आहे आणि त्या माध्यमातून सगळ्या हितचिंतकांना भेटून त्यांच्याशी संवाद साधणार आहे. अशी सगळी दिनचर्या त्या दिवशी राहणार.